अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. भक्तांनो, बघाच शनिवार. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच शनिवारी करावायचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. शनिवारच्या दिवशी रात्री झोपताना तुम्हाला या तीनपैकी एक वस्तू आपल्या उशीखाली ठेवायची आहे. जर शनिवारी रात्री तुम्ही ही एक वस्तू उशीखाली ठेवून झोपलात किंवा ही एक वस्तू जर तुम्ही जवळ ठेवली तर तुमचं दुर्भाग्य जे आहे ते सौभाग्यात बदलेल. तुमच्या आयुष्यामध्ये असणारे अडथळे, अडचणी ज्या आहेत त्या सुटायला लागतील. सतत कामात येत असणारे अडथळे हे दूर होतील. तुमच्या घरामध्ये, तुमच्या जीवनामध्ये असणारी दरिद्रता आणि जी गरिबी आहे ती कुठेतरी कमी होत जाईल आणि तुमची भरभरून प्रगती होत राहील. बघा, हा उपाय तुम्हाला शनिवारच्याच दिवशी करायचा आहे. शनिवारी कुठल्याही, आता आज शनिवार आहे, पुढचा शनिवार, ज्यांना आज या शनिवारी शक्य नाही त्यांनी पुढच्या शनिवारी हा उपाय केला तरीही चालेल. पण आजचा शनिवार हा खास आहे कारण आज पितृपक्षातील दुसरा शनिवार आहे. बघा, पितृपक्षातील पितृपक्षाचा जो पंधरवाडा आहे हा सध्या सुरू आहे आणि पितृपक्षातील पंधरवाड्यात जर काय आपण उपाय केले किंवा जर काही आपण सेवा केल्या तर त्या जास्त शीघ्र फलदायी किंवा जास्त लाभदायी असतात. म्हणून जर आज केलं तर उत्तम आहे. बऱ्याच वेळा आपल्याला रात्री झोपताना वाईट स्वप्ने पडतात, दचकून उठण्याची सवय असते, सतत डोक्यामध्ये काहीतरी विचार असतात, पूर्ण मन आणि शरीर जे आहे ते निगेटिव्ह झालेलं असतं, सतत काही ना काही आपल्या आयुष्यामध्ये कलह होत असतात. म्हणजे अशा निगेटिव्ह नकारात्मक ज्या गोष्टी आहेत ह्या आपल्याला रात्रभर झोपू देत नाहीत, सुखाने जगू देऊ दे म्हणजे सुखाने जगू देऊ देत नाहीत किंवा सतत कामात येत असणारे अडथळे असतील, सतत काहीतरी ग्रहांचा त्रास असेल, काही दोष लागलेले असतील, ह्या सर्व ज्या वाईट शक्ती, ह्या सर्व ज्या वाईट गोष्टी आहेत ह्या आपल्याला ना आपल्या आयुष्यामध्ये ना अनेक अडथळे आणि अडचणी आणतात. तर हे अडथळे दूर करण्यासाठी, अडचणी नष्ट करण्यासाठी, या सगळ्या दोषातून मुक्तता मिळवण्यासाठी हा शनिवारचा खास उपाय आहे. आता पहिली जी वस्तू आहे ही पहिली वस्तू तुम्हाला नकारात्मकता संपवण्यासाठी, इडापिडा नष्ट करण्यासाठी, काही बाधा आपल्या घरात वास करत असेल, कुणाची सतत नजर आपल्या घराला किंवा घरातील एखाद्या सदस्याला लागत असेल तर हे सगळं नष्ट करण्यासाठी हा पहिला उपाय तुम्हाला करायचा आहे. या उपायासाठी तुम्हाला एक लोखंडी वस्तू घ्यायची आहे. घरामध्ये चूक असेल, खिळा असेल, लोखंडाची कुठलीही वस्तू असेल तर ती लोखंडी वस्तू घ्यायची आहे आणि त्या लोखंडाच्या वस्तूला तुम्हाला एक छोटीशी चांदीची तार गुंडाळायची आहे. आता हा उपाय करण्यासाठी आज चांदीची तार आणि लोखंडाची वस्तू नसेल तर तुम्ही पुढच्या शनिवारी हा उपाय केला तरीही चालेल. लोखंडाला चांदीची तार गुंडाळायची आहे आणि त्यानंतर ही लोखंडाची जी वस्तू आहे ती एका लाल रंगाच्या कापडामध्ये तुम्हाला ठेवायची आहे. त्याला एक घट्ट गाठ मारायची आहे आणि ही जी छोटीशी पोटली तयार होईल ही आपल्या उशीखाली रात्री झोपताना ठेवायची आहे.
काहीच नाही, फक्त रात्री झोपताना आपल्याला ती उशीखाली ठेवायची आहे. कमीत कमी आपल्याला एक आठवडाभर, या शनिवारी ठेवली तर पुढचा शनिवार येईपर्यंत तरी आठवडाभर तरी ही लोखंडाची वस्तू त्या चांदीला गुंडाळून म्हणजे आपल्या उशीखाली ठेवून द्यायची. पुढचा शनिवार आल्यानंतर ती पोटली किंवा ती वस्तू जी आहे ती उशी खालून काढायची. लोखंडाची असणारी जी वस्तू आहे ती घराच्या बाहेर जाऊन दक्षिण दिशेला फेकून द्यायची. आणि चांदीची असणारी जी चांदीची तार आहे ही कुठल्याही माता लक्ष्मीच्या मंदिरामध्ये असेल किंवा कुठेही आजूबाजूला जर एखादं मोठं पिंपळाचं वगैरे झाड असेल तर त्या झाडाच्या खाली किंवा मग माता लक्ष्मीचं मंदिर असेल तर माता लक्ष्मीच्या मंदिरामध्ये ही चांदीची तार दान करायची. बघा, जेव्हा तुम्ही हा उपाय कराल, म्हणजे ज्या शनिवारपासून हा उपाय तुम्ही कराल ना, एका आठवड्यातच तुम्हाला याचा लाभ होताना दिसेल. तुमचं दुर्भाग्य सौभाग्यात बदलेल. लोखंड वस्तू ही अशी आहे जी नकारात्मकता, वाईट शक्ती ज्या आहेत ह्या एका क्षणात नष्ट करते किंवा कितीही वाईट शक्ती असेल तर ती त्यामध्ये क्षणात शोषली जाते. आणि चांदी ही अशी गोष्ट आहे जी सकारात्मकतेचं प्रतीक मानली जाते, जी लक्ष्मीचं स्वरूप मानली जाते. लोखंड आणि चांदी जेव्हा एकत्र ठेवाल तेव्हा दुर्भाग्य बदलून चांदीमध्ये लक्ष्मीची प्राप्ती असते, त्यामुळे सौभाग्य बदलेल. जेव्हा आठ दिवस ही उशीला ठेवून जेव्हा तुम्ही लोखंडी वस्तू दक्षिण दिशेला फेकाल आणि जेव्हा ती चांदीची तार लक्ष्मीच्या मंदिरात दान कराल तेव्हा लक्षात ठेवा, तुमच्या आयुष्यामध्ये चांगले सुखाचे दिवस यायला लागतील. कितीही गरिबी आणि दरिद्रता असेल तर ती नष्ट होईल. हा उपाय लाल किताबमधला आहे, शास्त्रात सांगितलेला आहे आणि खास आहे. यानंतरचा जो दुसरा उपाय आहे हा देखील शनिवारच्याच दिवशी करायचा आहे. हा उपाय गरिबी, दरिद्रता नष्ट करण्यासाठी, रात्री खूप भीती वाटत असेल, काही भूतप्रेतांची भीती वाटते बऱ्याच लोकांना, असं काही असेल, सतत दचकून उठत असाल, घरात लहान बाळ असेल आणि ते रात्री जर रडत असेल तर तुम्हाला त्यासाठी हा दुसरा उपाय करायचा आहे. हा या पितृपक्षातील खास उपाय आहे. याच्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे तर एक काळ्या रंगाचं छोटंसं वस्त्र किंवा एक छोटंसं कापड घ्यायचं आहे. ब्लॅक कलरचं काळ्या रंगाचं एक छोटंसं कापड, त्याच्यामध्ये थोडेसे तुम्हाला काळे तीळ घालायचे. काळ्या रंगाचे जे तीळ असतात हे तीळ तुम्हाला घालायचे आहेत आणि त्याच्यानंतर हे काळे तीळ तुम्हाला त्या काळ्या रंगाच्या कापडात घट्ट बांधायचे आहेत. ठीक आहे. त्याच्यानंतर ही काळ्या रंगाच्या तिळांची जी पोटली आहे ही तुम्हाला स्वतःवरून सात वेळा ओवाळायची आहे. सात वेळा. तुमच्या घरामध्ये दोन तीन व्यक्तींसाठी हा उपाय करायचा, प्रत्येकासाठी एक वेगळी पोटली करा. ज्या व्यक्तीसाठी हा उपाय केला त्या व्यक्तीवरून ती पो पोटली जी आहे ती अशी ओवाळून घ्या. सात वेळा ओवाळून झाले की घरातल्या चारही कोपऱ्यांना स्पर्श करायची आणि त्याच्यानंतर रात्री झोपताना ती उशीखाली ठेवून द्यायची. जेव्हा तुम्ही सकाळी उठाल, रविवारच्या दिवशी जेव्हा तुम्ही सकाळी उठाल, सगळ्यात लवकर उठण्याचा, सूर्यास्ताच्या अगोदर उठण्याचा प्रयत्न करा. उठल्यानंतर हे जे काळे तीळ त्या काळ्या कापडामध्ये बांधलेले आहेत ते उघडा, म्हणजे ती पोटली खोला, त्याची गाठ सोडा, घराच्या बाहेर जायचं आणि हे जे काळे तीळ आहेत हे घराच्या बाहेर फेकून द्यायचे. कापडही फेकून द्यायचं, पण ते तीळ हातात घ्यायचे आणि हातातून बाहेर फेकून द्यायचे आणि ते जे कापड आहे तेही फेकून द्यायचं. हा उपाय कमीत कमी सात शनिवार जर तुम्ही केला तर कितीही नकारात्मक शक्ती, बाधा, इडापिडा सगळं नष्ट होईल, वाटणारी भीती कमी होईल, ग्रहदोष काहीही त्रास असेल तर ते सगळं समाप्त होईल. काळे तीळ ही अशी गोष्ट आहे की जी क्षणात नकारात्मक शक्ती शोषते. जेव्हा पितृपक्षात त्या काळ्या तिळांचा उपाय बघा, पितृपक्षामध्ये काळ्या तिळांचा उपाय हा खास मानला जातो. आणि या दिवसांमध्ये जेव्हा तुम्ही काळे तीळ त्या काळ्या कापडात बांधून जेव्हा तुम्ही उतरवून उशीखाली ठेवाल, तुमच्यामध्ये आजूबाजूला असणारी सगळी निगेटिव्हिटी त्यामध्ये साठली जाईल आणि जेव्हा घराच्या बाहेर फेकून द्याल तेव्हा ती सगळी नकारात्मकता आणि निगेटिव्हिटी घराच्या बाहेर जाईल. यानंतरचा तिसरा आणि शेवटचा उपाय, हा तिसरा उपाय जो आहे हा घरात लक्ष्मीची प्राप्ती होण्यासाठी, अखंड घरामध्ये सुख येण्यासाठी, अखंड तुमच्या घ घरामध्ये समृद्धी, ऐश्वर यांची भरभराट होण्यासाठी आणि मनातील इच्छा पूर्ण होण्यासाठी. शनिवारचा दिवस हा हनुमानांसाठी समर्पित आहे. शनिवारच्या दिवशी आपण हनुमानांची सेवा पूजा करत असतो. हनुमानांना जर सर्वात आवडणारी कुठली गोष्ट असेल तर ती म्हणजे लवंग आहे. म्हणून तुम्हाला कुठल्याही एका शनिवारी एकवीस लवंगा घ्यायच्या आहेत, मोजून एकवीस लवंगा. एकवीस लवंगा घेऊन तुम्हाला आपल्या उजव्या हातात त्या घ्यायच्या आहेत. घरातील कुठल्याही एका जागी बसा, शक्यतो आपलं तोंड जे आहे ते दक्षिण दिशेला असेल अशा ठिकाणी बसा. त्याच्यानंतर ह्या एकवीस लवंगा आपल्या हातात घ्यायच्या, हाताची मूठ बंद करायची, सात वेळा सात वेळा हनुमान चालीसा म्हणायचा. त्याच्यानंतर ह्या एकवीस लवंगा एका लाल कापडात ठेवायच्या, त्याला गाठ मारायची आणि ही एकवीस लवंगाची पोटली आपल्या उशीखाली ठेवून द्यायची. ज्या शनिवारी हा उपाय कराल तिथून ही पोटली उशाखाली ठेवायची, ती कायम ठेवून द्या. वर्षभर ठेवा, सहा महिने ठेवा, चार महिने ठेवा, दोन महिने ठेवा. कधीतरी तुम्हाला असं वाटेल की आत्ता याचा लाभ कमी होताना दिसतो, त्यावेळेस त्या वाहत्या पाण्यात किंवा एखाद्या झाडाखाली सोडून द्या. पुन्हा त्याच्या पुढचा शनिवार येईल तेव्हा एकवीस लवंगा घेऊन सात वेळा हनुमान चालीसा म्हणून ते अभिमंत्रित करून उशीखाली ठेवा. याने वाईट स्वप्नही पडणार नाही, तुम्हाला कुठली बाधा अडथळे जे आहे ते तुमच्या कामात येणार नाही, इच्छा पूर्ण होतील, घरात सुख समृद्धी ऐश्वर सगळं येईल. हनुमानांच्या कृपेने तुमचं सगळं चांगलं होऊन जाईल. तीन उपाय सांगितलेले आहेत, तिघांपैकी शक्य तर तिन्ही करा, जसे जमतील तसे करा, पण आवर्जून करा.